नमस्कार, आज आपण पाहणार आहोत अंतर वेग वेळ हा टॉपिक. हा टॉपिक अतिशय असा सोपा भाग आहे, पण सोपा जरी असला तरी पण सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असा हा भाग आहे. सर्वात पहिला आपण अंतर मोजण्याचं एकक पाहू. अंतर मोजण्यासाठी आपण दोन एकके वापरतो. एक आहे किलोमीटर पर आवर म्हणजेच किलोमीटर प्रति तास आणि दुसरं म्हणजे मीटर पर सेकंद म्हणजेच मीटर प्रति सेकंद. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे जर किलोमीटरमध्ये जर अंतर दिलेलं असेल तर त्याच्यासोबत नेहमी आवरच येणार. किलोमीटरबरोबर मीटर किंवा सेकंद असं काही येणार नाही. किंवा जर मीटरमध्ये जर अंतर दिलं असेल तर त्याच्यासोबत सेकंदच येणार, अवर वगैरे येणार नाही. आता आपण अंतर काढण्यासाठीचे सूत्र पाहू. अंतर बरोबर वेग गुणिले वेळ म्हणजेच डिस्टन्स बरोबर वेग स्पीड गुणिले टाइम. डी बरोबर एस गुणिले टी. हे एकच सूत्र आहे ज्याच्यामध्ये आपण अंतर काढू शकतो किंवा वेळ दिली असेल, अंतर दिले असेल तर त्यावरून आपण वेग काढू शकतो किंवा वेळही काढू शकतो. त्यामुळे हे एकच सूत्र सर्व गणितांसाठी उपयुक्त आहे. कधी कधी गणित सोडवताना आपल्याला एककांचं कन्व्हर्जन करून घ्यावं लागतं. जसं किलोमीटर पर आवरचं मीटर पर सेकंदमध्ये करून घ्यावं लागतं किंवा मीटर पर सेकंदचं किलोमीटर पर आवरमध्ये कन्व्हर्जन करून घ्यावं लागतं. अशा वेळेस अगदी सोप्या पद्धतीने म्हणजे अशा वेळी जर आपल्याला किलोमीटरचं मीटरमध्ये करायचं असेल तर आपल्याला दिलेल्या संख्येला 5/18ने गुणायचं आणि मीटर पर सेकंदचं जर किलोमीटर पर आवरमध्ये करायचं असेल तर 18/5ने गुणायचं. आता कधी कधी कन्फ्युजन होतं, 5/18ने गुणायचं की 18/5ने, तर हेही अगदी लक्षात ठेवण्यासारखे आहे. आता किलोमीटर ही मोठी संख्या आहे आणि मीटर हे छोटं एकक आहे. आपल्याला मोठ्याकडून छोट्याकडे जायचं आहे, छोट्याकडे जायचं आहे म्हणून अंशात छोटी संख्या घ्यायची 5/18 आणि मीटर हे छोटं आहे, छोट्याकडून आपल्याला मोठी संख्या बनवायची आहे, मोठं एकक बनवायचं आहे म्हणून मोठी संख्या अंशात घ्यायची. ही ट्रिक जर तुम्ही लक्षात ठेवला तर तुमचं कन्व्हर्जन कधीच चुकणार नाही. आता हे कन्व्हर्जन आपण उदाहरण घेऊन सोडवू म्हणजे आपल्याला पटकन लक्षात येईल.
ताशी 36 किलोमीटर म्हणजे किती मीटर पर सेकंद, म्हणजे आपल्याला 36 किलोमीटर पर आवर सांगितलेलं आहे, ते आपल्याला कन्वर्ट करायचं आहे मीटर पर सेकंदमध्ये. मग आता मोठ्यापासून आपल्याला छोट्याकडे जायचं आहे, म्हणून 36ला 5/18ने गुणले, 18 की 18, 18 दुने 36, 5 दुने 10 मीटर पर सेकंद. दुसरे उदाहरण बघू. 25 मीटर पर सेकंद बरोबर किती किलोमीटर पर आवर. आता इथं छोटं युनिट दिलेलं आहे, आपल्याला मोठ्या युनिटमध्ये कन्वर्ट करायचं आहे त्याला, म्हणून आपण घेणार 18 अंशात 18 5, 5 5 25, 18 पंचे 90, 90 किलोमीटर पर आवर आहे ना, एकदम सोपं. पुढच्या उदाहरणामध्ये दिलेलं आहे, जर एका गाडीचा वेग ताशी 35 किलोमीटर असेल तर 2 तासात ती गाडी किती अंतर कापेल. आपल्याला दिलेलं आहे स्पीड 35 किलोमीटर ताशी पर आवर आणि टाइम दिलेला आहे 2 तास. आपले सूत्र आहे डिस्टन्स बरोबर स्पीड गुणिले टाइम, अंतर बरोबर वेळ गुणिले वेग. 35 गुणिले, आता इथं दोघांचे एकक समान आहेत, किलोमीटर बरोबर आपल्याला आवर पाहिजे होतं, दिलेलं आहे. इथं काहीही कन्व्हर्जनची गरज नाही आहे, डायरेक्ट गुणाकार येणार इथं 35 गुणिले 70, तर आपल्याला ती गाडी किती अंतर कापेल, 70 किलोमीटर एवढं ती अंतर जाणार 2 तासामध्ये. आता या उदाहरणात पहा, जर एक गाडी 15 मीटर पर सेकंद वेगाने धावते तर 3 तासात ती गाडी किती अंतर जाईल म्हटलंय. इथं आपल्याला वेग दिलेला आहे 15 मीटर पर सेकंद दिलेला आहे आणि वेळ दिलेली आहे आपल्याला 3 तास, म्हणजेच 3 आवर. आता मीटर पर सेकंद आहे आणि तास आहे, तर आपल्याला आता इथं मीटर पर सेकंदचं किलोमीटर पर आवर करून घेतलं पाहिजे. तर याचं सूत्र येईल अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. वेग आहे 15 मीटर पर सेकंद. आता आपल्याला मीटरचं किलोमीटर करायचं आहे, त्यामुळे येणार 18/5 आणि वेळ आहे 3 तासाची.
18 त्रिक 54 आणि 54 गुणिले 3 येणार 162. तर ती गाडी 162 किलोमीटर अंतर पार करेल. पुढचे उदाहरण, एक गाडी ताशी 81 किलोमीटर वेगाने जाते तर 20 मिनिटात ती गाडी किती अंतर जाईल? वेग दिलेला आहे 81 किलोमीटर पर आवर आणि इथं दिलेलं आहे आपल्याला 20 मिनिटे. मग आपल्याला आवरमध्ये तासात ते कन्वर्ट करायला लागेल. तासामध्ये आपण त्याचं रूपांतर करताना भागिले 60 करतो. तास. उदाहरण सोडवू. अंतर बरोबर दिलेलं आहे आपल्याला स्पीड 81 किलोमीटर आणि वेळ दिलेली आहे. आता आपण ही तासामध्ये कन्वर्ट करून घेतली. 20 एके 20, 20 त्रिक 60, 3 एके 3, 2 बेत्रिक 6 आणि 27. तर आपलं उत्तर येईल 27 किलोमीटर. गाडी जाईल 27 किलोमीटर.